श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. मुलगा DM म्हणून परतला तेव्हा वृद्ध पालक रस्त्याच्या कडेला भीक मागत होते. माझ्या मुलाने काय घडले ते पाहिले. मानवजात रडत आहे. मित्रांनो, 4 वर्षे ही काही छोटी वेळ नाही. 4 वर्षात आयुष्य पूर्णपणे बदलते. माणसाची परिस्थिती, त्यांची स्वप्ने, त्यांची ओळख, सर्व काही. आकाशसाठीही ही 4 वर्षे युद्धापेक्षा कमी नव्हती. तो एका साध्या शेतकऱ्याचा मुलगा होता, ज्याने आपल्या आईवडिलांच्या थकलेल्या डोळ्यात गरिबी, भूक आणि भविष्याची स्वप्ने पाहिली होती. आज तेच आकाश परदेशातून परतत होते. पण तो फक्त एक मुलगा नव्हता. ते DM झाले. उच्च पद, मोठी गाडी, सरकारी दर्जा, सर्व काही त्यांच्या नावाशी जोडलेले होते. तथापि तो विमानतळावरून बाहेर पडताच त्याच्या मनात पहिली इच्छा होती की तो त्याच्या पालकांना माहिती न देता गावात पोहोचून आश्चर्यचकित करेल आणि त्यांच्या चेहऱ्यावर तेच जुने स्मित दिसेल, ज्यासाठी त्याने इतका प्रवास केला होता. त्याने कोणालाही फोन केला नाही. त्याची पत्नी किंवा नातेवाईकांनी थेट टॅक्सी घेऊन गावचा पत्ता सांगितला नाही. टॅक्सी शहरातून बाहेर पडताच आकाश खिडकीतून बाहेर पाहू लागला. 4 वर्षानंतर तेच रस्ते, तीच शेते, तीच झाडे, सर्व परिचित पण विचित्र वाटत होते. वाटेत बालपणीची दृश्ये त्याच्या डोळ्यांसमोर चमकू लागली. आई सकाळी उठून चुली पेटवते, वडील फाटलेले कपडे घालून शेतात जातात आणि दररोज म्हणतात की मुलाने वाचावे, आमच्यासारखे जगू नका. आज तोच मुलगा अधिकारी म्हणून परतत होता. ह्याचा विचार करत असताना तिच्या ओठांवर एक हलकंसं स्मित आलं. गाडी अचानक एका मंदिराजवळ थांबली. ड्रायव्हरने सांगितले की हे फक्त 2 मिनिटांचे काम होते. आकाशने आम्हाला अजिबात संकोच न करता भरून टाकले. त्याला घाई नव्हती. तो टॅक्सीत बसून बाहेर बघत होता. काही भिकारी मंदिराच्या पायऱ्यांवर बसले होते. काही वृद्ध आहेत, काही अपंग आहेत. त्याची नजर अचानक एका वृद्ध माणसाकडे वळली. फाटलेले कपडे, वाढलेली दाढी, चेहरा धुळीने भरलेला. त्या चेहऱ्यावर असे काहीतरी होते ज्यामुळे आकाशचे हृदय विचित्रपणे अस्वस्थ झाले. त्याने तिच्याकडे नजर फिरवली. तो हे करत असल्याचे त्याने स्वतःला समजावून सांगितले.
पण तो हार मानायला तयार नव्हता. त्याने पुन्हा आकाशकडे पाहिले. यावेळी त्याचे हृदय धडधडत होते. म्हातारा माणूस डोके झुकवून बसला होता आणि हात पसरवून भीक मागत होता. आकाश थरथरायला लागले. त्याने टॅक्सीचा दरवाजा उघडला आणि विचार न करता मंदिराच्या पायऱ्यांकडे जाऊ लागला. प्रत्येक पाऊल त्याच्यासाठी कठीण होते. जसजसा तो जवळ आला तसतसा त्याचा चेहरा स्पष्ट झाला आणि एका क्षणात त्याचे संपूर्ण जग थांबले. त्याच्या पुढे दुसरे कोणीच नव्हते. त्याच्या वडिलांचे नाव मोहम्मद हुसेन होते. तेच वडील ज्यांनी तिला आपल्या खांद्यांवर घेऊन शाळेत नेले. तेच वडील ज्यांनी आपल्या मुलाची भूक दडपून त्याचे पोट भरवले होते. आज तेच वडील रस्त्याच्या कडेला बसून भीक मागत होते. आकाश त्याच गुडघ्यांवर बसले होते. त्याचा आवाज थरथर होता. बाबा, तुम्ही. म्हाताऱ्या माणसाने डोके वर केले. त्याचे डोळे काही वेळ बंद होते आणि मग अचानक ओळख निर्माण झाली. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आजूबाजूला लोक होते, आवाज येत होता, पण त्या क्षणी जग निघून गेले होते. आकाशने पुन्हा पुन्हा विचारले, आई कुठे आहेस? घर कुठे आहे? तू गावी का गेला नाहीस? पण त्याचे वडील तिथे उभे राहिले. थोड्या वेळाने तो म्हणाला की मुलगा आता आमचे घर नाही. हे ऐकून आकाशला त्याच्या छातीत कोणीतरी आग लावली आहे असे वाटते. ते DM होते, पण त्यावेळी तो फक्त एक मुलगा होता, जे त्यांच्या सर्वात मोठ्या पराभवासमोर पाहत होते. आकाश त्याच्या वडिलांसमोर बसला होता, पण त्याच्या डोळ्यात एक चमक होती. ते आमचे घर नव्हते. हे शब्द त्याच्या कानात गुंजत राहिले. ज्या घरासाठी त्यांनी रात्रंदिवस काम केले, त्या घराने परदेशात रक्त सांडले. ते घर आता त्याच्या आईवडिलांचे राहिले नाही. त्याला बोलायचे होते, पण दाराला कुलूप होते. बाबांचे डोळे जमिनीवर खिळले होते आणि त्यांना लाजही वाटत होती, वेदना देखील आणि शब्दांपेक्षा मोठ्याने बोलणारी एक थकलेली शांतता. थंड आणि कोरड्या झालेल्या थरथरत्या हातांनी आकाशने त्यांच्या वडिलांचा हात पकडला. तो आता त्या हातात मजबूत नव्हता.
तो लहानपणापासून चालायला शिकला होता. थोड्या वेळाने त्याचे वडील बोलू लागले. त्याच्या आवाजात कोणतीही तक्रार नव्हती. ते केवळ वास्तव्य होते. त्यांचा मुलगा परदेशात गेल्यानंतर हळूहळू सर्व काही कसे बदलू लागले हे त्यांनी सांगितले. सुरुवातीला सर्व काही अगदी व्यवस्थित आहे. त्याची वागणूकही सामान्य होती. फोनवर सर्व काही ठीक होते. पण जसजसा काळ पुढे सरकत गेला तशी परिस्थिती बदलत गेली. सूनच्या आईचे आगमन झाल्यानंतर ती घरात राहते आणि त्यानंतर दररोज शिवीगाळ आणि अपमान केला जातो. एक दिवस त्याला व्हरांड्यात झोपायला कसे सांगितले गेले हे वडिलांनी सांगितले. मग हळूहळू घरात त्यांची उपस्थिती एक ओझे बनू लागली. प्रत्येक गोष्टीत त्यांना असे वाटले की त्यांचा काही उपयोग नाही, फक्त खा आणि रहा. आकाशचे हृदय आतून धडधडत होते. तो विचार करत होता की ज्या मुलावर तो सर्वात जास्त विश्वास ठेवतो तो मुलगा किती सहजपणे तुटला आहे. वडिलांनी पुढे सांगितले की जेव्हा त्यांनी आपल्या मुलाशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचा फोन बंद असल्याचे आढळून आले. सूनने स्पष्टपणे नकार दिला की मुलाला वेळ नाही. आणि मग एक दिवस तो क्षण आला जेव्हा सून स्पष्टपणे म्हणाली की जर तुम्हाला घर सोडायचे असेल तर ते सोडून द्या, त्याला काही फरक पडत नाही. वडिलांनी काही क्षण डोळे मिटून घेतले. त्या दिवसाची वेदना अजूनही ताजी आहे. त्या दिवशी तो फार काही बोलला नाही. मी फक्त माझ्या आईकडे पाहिले, जी शांतपणे तिचे अश्रू पुसत होती. दोघांनीही त्याचे काही कपडे उचलले आणि कोणताही आवाज न करता घराबाहेर पडले. कोणीही थांबले नाही, कोणीही बोलले नाही. घराचा दरवाजा उघडा होता, पण त्या आवाजाने त्याचे संपूर्ण आयुष्यही थांबलं. त्यानंतर त्याने गावातून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मदत मिळाली नाही. बरेच पैसे होते जे पटकन संपले. त्यानंतर दिवसाची सुरुवात शहराच्या रस्त्यांवर झाली. मॅन्सेनने कदाचित शांत मनाने तडजोड केली असेल, परंतु सकाळच्या प्रकाशात सत्य आणि जबाबदाऱ्या त्याच्या समोर उभ्या होत्या. फोन वाजत राहिला. कधी पत्नीचा नंबर, कधी सासरच्या घरातील कोणीतरी, कधी अनोळखी नंबर. त्याने सर्व कॉलकडे दुर्लक्ष केले. त्याला माहीत होते की आता जे काही होईल ते थेट आणि अंतिम असेल. अर्धे सत्य आणि अर्धे खोटे बोलण्याची वेळ आली होती. त्याने त्याच्या पालकांसोबत नाश्ता केला.
त्यांनी नवीन कपडे घातले आणि काही महिन्यांनंतर प्रथमच त्यांच्या चेहऱ्यावर किंचित ताजेपणा दिसला. आई हळुवारपणे म्हणाली, "मुलगा, आज हृदय थोडे हलके दिसते आहे." हे ऐकून आकाशच्या छातीत काहीतरी घट्ट झाले, कारण त्याला माहिती होते की या आरामाला किती मोठी किंमत मोजावी लागली आहे. दुपारपर्यंत आकाश परत आले असल्याची बातमी पसरली होती. नातेवाईकांचे सैन्य तयार होते. कोणीतरी हालचाल करण्याच्या बहाण्याने येत होते, कोणीतरी समजावून सांगण्यासाठी, कोणीतरी फक्त देखावा पाहण्यासाठी. पाहिले होते त्याच्या पत्नीचे कुटुंब. आम्ही घराबाहेर बोलू लागलो. कोणीतरी म्हणत होते की हे प्रकरण घरीच सोडवले पाहिजे. कोणीतरी समाज काय म्हणेल ते व्यक्त करत होते आणि कोणीतरी अशी भीती दाखवत होते की घटस्फोटाचा डाग आयुष्यभर राहील. आकाश ते ऐकत होता, पण ते शांत होते. तिच्या शांततेमुळे तो आणखीन अस्वस्थ झाला, कारण ते त्याला जुने आकाश मानत होते, जे आज शब्दांमध्ये येत होते. त्याची पत्नी संध्याकाळी घरी आली. चेहऱ्याचा थरकाप उडाला होता, डोळे सुजले होते, पण चालण्यात अजूनही थोडासा अभिमान होता. तिने तिच्या आई-वडिलांकडे पाहिले. त्यांना पाहून रडायचे की डोळे मिटायचे हे ठरवल्यासारखे वाटते. आई काहीच बोलली नाही. त्याचे वडील गप्प राहिले. हा सर्वात मोठा प्रतिसाद होता. पत्नीला थेट आकाशात बोलायचे होते. "मी चूक केली," तो म्हणाला. "मी इतकी मोठी शिक्षा म्हणजे." त्याच्या आवाजात पश्चात्ताप कमी आणि भीती जास्त होती. "तुमच्या भविष्याची, तुमच्या सोयीची भीती." पहिल्यांदाच आकाश उघडले आणि त्याच्याकडे पाहिले. बराच वेळ तो तिला ओळखण्याचा प्रयत्न करत असल्यासारखा दिसत होता. मग तो शांत आवाजात म्हणाला, "काय झाले माहीत आहे? तुम्ही माझ्या आईवडिलांना घराबाहेर काढले हा तुमचा दोष नव्हता. चूक अशी होती की तुम्ही माझ्याशी खोटे बोललात आणि खोट्यावर त्याच्या नात्याचा पाया घालणाऱ्या व्यक्तीशी कोणतेही नाते उरले नाही." पत्नीने लगेच उत्तर दिले की तिला असे करण्यास भाग पाडले गेले. समाजाच्या भीतीने. आकाशने परिस्थितीच्या दबावाखाली डोके हलवले. जेव्हा माझे आई-वडील रस्त्यावर झोपले होते, तेव्हा समाजाची भीती नव्हती. गोष्टी वाढू लागल्या. आवाज आणखी जोरात येऊ लागले. कुटुंबातील सदस्यांनी स्वतःचा बचाव करण्यास सुरुवात केली. कोणीतरी आईवडिलांना सुनाला माफ करण्यासाठी समजावून सांगत होते. त्यामुळे कोणीतरी आकाशला समजावून सांगत होते की घर तोडले जाईल. जेव्हा आकाशने पहिल्यांदाच त्याच्या पदाचा वापर केला, आवाजात नाही तर आत्मविश्वासाने.
त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हे घर आधीच तोडण्यात आले आहे. फरक एवढाच आहे की आता सत्य सर्वांसमोर आहे. तो असेही म्हणाला की तो रागाने नव्हे, तर पूर्ण जाणीवेने कोणताही निर्णय घेत नाही. माझी पत्नी शेवटचा खेळ खेळली. ती रडू लागली. तो स्वतःच्या पायावर उभे राहण्याच्या तयारीत होता. ते बदलणार असल्याचे त्यांनी सांगितले. आई-वडिलांना घरी घेऊन जा. सर्व काही ठीक होईल. त्या क्षणी अनेक लोकांची अंतःकरणे वितळली, पण आकाश कोसळले नाही. त्याने त्याच्या आईकडे पाहिले, जिच्या डोळ्यांत अजूनही तीच जुनी भीती होती. गोष्टी पुन्हा कधीही पूर्वीसारख्या होणार नाहीत अशी भीती वाटते. त्याच भीतीमुळे आकाश अधिक मजबूत झाले. काही चुका सुधारल्या जात नाहीत, असे ते अगदी स्पष्ट शब्दात म्हणाले. त्यांच्याकडून एखादी व्यक्ती शिकते आणि मी शिकलो आहे की कोणत्याही तडजोडीपेक्षा पालकांचे मूल्य अधिक आहे. पतीच्या निधनाचे वृत्त ऐकून पत्नीला धक्का बसला. त्याच्या लक्षात आले की परतण्याचा मार्ग आता बंद झाला आहे. त्या दिवशी आकाश वकिलाशी बोलला. कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे. समाजाने गोष्टी घडवल्या आहेत. नातेवाईक दूर राहिले. पण आकाशला काही फरक पडला नाही. कारण दररोज संध्याकाळी जेव्हा तो घरी परतत असे, तेव्हा त्याचे आई-वडील त्याच्याकडे पाहून हसायचे. त्याच स्मितहास्यासाठी त्याने सर्व काही धोक्यात घातले होते. आता त्याला समजले की न्याय केवळ न्यायालयात होत नाही. कधीकधी न्याय द्यावाच लागतो. रात्रीच्या वेळी आकाश त्याच्या निर्णयांशी असलेल्या संबंधांसह छतावर उभे होते. शहराचे दिवे ओघळत होते. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. लढाई अजून संपलेली नव्हती. शेवटची लढाई अजून बाकी होती. पण आता त्याला भीती वाटत नव्हती. कारण जे हरवले होते ते आधीच हरवले होते आणि त्याला जे वाचवायचे होते ते आता त्याच्या सोबत होते. मैदानाच्या पायऱ्या चढताना आकाशच्या पायऱ्या पूर्वीपेक्षा जड होत्या. त्याच आकाशने फायलिंगमधील शेकडो निर्णयांवर स्वाक्षऱ्या केल्या. पण आज तो त्याच्या आयुष्यातील सर्वात कठीण निर्णय घेऊन उभा होता. बाहेर वकिलांची गर्दी होती. आत खजूर आणि मध्यभागी उभे असलेल्या लोकांचे आवाज आहेत, ज्यांचे जीवन कागदावर बांधलेले आहे. आई-वडील पहिल्यांदाच न्यायालयात आले होते. माझ्या आईने साधा पोशाख परिधान केला होता. त्याचे डोके झाकलेले होते. त्याच्या डोळ्यात भीती होती. बाबा सतत आजूबाजूला बघत असत. जणू काही त्यांना अजूनही खात्री नाही की त्यांचा मुलगा आता त्यांच्यासाठी या टप्प्यावर आला आहे.
त्याची पत्नी नंतर आली. घराच्या चारही भिंतींवर जो अहंकार एकेकाळी दिसत होता, तो आता त्याच्या चेहऱ्यावर नव्हता. त्याच्यासोबत त्याची आई आणि काही नातेवाईक होते. सगळ्यांच्या नजरा आकाशकडे खिळल्या होत्या. काहींना राग आला, काही घाबरत तर काही घाबरतात. कारण आज पहिल्यांदाच त्याला जाणीव होत होती की ही बाब आता घराच्या चार भिंतींपुरती मर्यादित राहिलेली नाही. न्यायाधीश न्यायालयात आले तेव्हा शांतता होती. वकिलांनी त्यांचे म्हणणे मांडले. कागद समोर ठेवला होता. खोटे सत्य, आरोप, शुद्धी, सर्व काही. जेव्हा आकाशची पाळी आली तेव्हा तो अतिशय मंद पण स्पष्ट आवाजात बोलू लागला. त्याने कोणालाही दुखावण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने फक्त तथ्ये ठेवली. तिच्या आईवडिलांना घरातून कसे बाहेर काढले गेले हे तिने सांगितले. त्याचा संपर्क कसा झाला? ते गावात आहेत असे खोटे कसे बोलले? हा मुद्दा आई किंवा मुलीचा नाही. विश्वास हा असा पाया आहे ज्यावर नातेसंबंध तयार होतात. दरबारात बसलेले अनेक लोक शांतपणे ऐकत होते. माझ्या आईच्या डोळ्यात अश्रू होते, पण तो गप्पच राहिला. कदाचित त्याला आपल्या मुलाचा अभिमान होता. ज्या प्रकारे तो न्याय मागत होता. पत्नीच्या वतीने वकिलाने सांगितले की सर्व काही गैरसमज होता, परिस्थितीचा दबाव होता. मग न्यायाधीशांनी थेट पत्नीला प्रश्न विचारला. तो सर्वात कठीण क्षण होता. कोर्टरूममध्ये एक विचित्र शांतता होती. ती महिला काही सेकंद शांत राहिली आणि मग त्याचा आवाज बंद झाला. त्याला वाटले की ती खोटे बोलत आहे. मला वाटते की त्याने त्याच्या आई-वडिलांचं घर सोडून दिले. तिला भीती वाटत असल्याचे तिने सांगितले. जर आकाशला सत्य कळले, त्याचे सांत्वन, त्याचे घर, त्याची सुरक्षा सर्व नाहीशी होईल अशी भीती वाटते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.